धनंजय मुंडे वाल्मिक कराडची जी कंपनी आहे, संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई, त्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत. त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले, साडेसात परत केले. अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे.
वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्यासाठी धनंजय मुंडे यांनी दहा लाख रुपये दिले असा खळबळजनक दावा निलंबित अधिकारी ranjit kasle यांनी केला होता. त्यामुळे संपूर्ण राज्यभर खळबळ माजली होती. पण हे दहा लाख रुपये बाळूमामा कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक सुदर्शन काळे यांनी रणजीत कासलेंना दिल्याची माहिती आता समोर आली आहे. याची आर टी जी एस पावती देखील सुदर्शन काळे यांनी दिली आहे. या पैशाची सतत मागणी करून देखील ranjit kasle पैसे देत नसल्यामुळे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ला पोलीस अधीक्षकांकडे सुदर्शन काळे यांनी अर्ज देखील केलाय. माझे पैसे मिळावेत, मात्र रणजीत कासलेचं निलंबन झाल्यामुळे त्याला काय करावं हे समजत नाहीये. त्याच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो आणि या व्यक्तीला कठोरात कठोर शासन व्हावं अशी मागणी देखील करतो, असं सुदर्शन काळे म्हणालेत.
नाही नाही, हे सगळे आरोप खोटे आहेत. मी त्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे दिले ते काय ह्याला पैसे देऊन बी पाच महिने झालं. इलेक्शनच्या आधी चार दिवस ती फीस भरायची म्हणून त्याने रणजीत कासने माझ्याकडून पैसे घेतले आणि एक आठ दिवसात देतो म्हणून मी तेव्हापासून त्याला तगादा लावला ना पैसे मागण्यासाठी. मला जर त्याने जर इलेक्शन काय काय व्ही एम यासाठी तर तसे दिले पैसे तर ह्याला मी मागितले नसते ना. मग मला जर ह्याला देऊन दे म्हणले असते मुंडे साहेब वगैरे कुणी. हां, आणि याच्या शिक्षणासाठी घेतले आणि ह्याला मी वारंवार येत होतो ऑफिसला ह्याला पैसे मागाय मी, पैसे द्या माझे बा माझ्या काय मला लागणार आहेत, हो देतो म्हणायचा. मग ह्यानं मला कमी आठ पंधरा दिवसात कधी लाख रुपये दिले, कधी त्या गिरीपी ऐकून दोन लाख दिले, असं व्यवहार केला नाही. ह्याचा त्याचा काहीच संबंध नाही. इन्काउंटर ही ती मनानंच काही बोलायला ना आता ही हे सगळं झाल्यानंतर ही कुठल्या ह्याच्यामध्ये त्याचं ह्याचं ब ह्याला तपासात कुठं ह्याला पकडलं काय त्याचं तिकडं झालं. मग आता खाली लोकाला काय आहे सांगावं म्हणून ही बदनामी त्यांना सुरू केलेली.
तुम्ही जे पैसे आहेत नेमके कसे दिलेत नेमके ते?
मी त्याला काय त्याच्या डायरेक्ट खात्यावर पैसे पाठविलेत ना. त्यांनी मला पहिलं दुसऱ्याचं खातं दिलं तर मी गुजरातचं, तर मी नाही त्याच्यावर टाकले. मग मी मला तुझ्याच खात्यावर टाकतो बाबा, मग त्या खात्यावर टाकले मी त्यांच्याच पैसे असे आर टी जी एस केलेले आहे ना मी.
ठीक.
एकंदरीत मला त्यानं साडेसात लाख रुपये दिले, अडीच लाख रुपये राहिले. मी त्याला पुन्हा काय मागितले बी नाही तर काय नाही काही नाही असलं ह्याचं.
तुम्ही अ, पोलीस अधीक्षक यांच्याकडे जो अर्ज केला आहे नेमका कधी केला होता, नेमकं काय सांगता?
मी पोलीस अधीक्षक सत्तावीस
तीन.
सत्तावीस तीनला मी हे अर्ज केलेला आहे साहेबाकडं. आणि ह्या दाव्याचा आणि त्याचा काही संबंध नाही पैशाचा आणि ह्याचा. आधीच मी माझं तर त्याचं पैसे दिल्यापासून आठ दिवसापासूनच माझं त्याच्याकडे तगादा होता. दावा तो आत्ता करायला आहे ना, काय कुठं तो डिसमिस वगैरे तिकडे कुठं झाला काय तर नाही केलं, नाहीतर ती आधी काही संबंध नाही ना तर माझ्या पैशाचा आणि आत्ताच्या ह्याचा तर एकतर तर नाही ती उगं काहीतरी आपलं उगाच काहीतरी काय झालं काय आता खाली लोकाला काय सांगा म्हणून षडयंत्र रचलं आहे त्यानं. हां, बाळूमामा माझं स्वतःचं कंस्ट्रक्शन आहे आणि त्या खात्यातून मी पैसे त्याला दिलेत ना काय. आणि माझ्याजवळ पावती आहे, आर टीचे सगळे नंबर आहे, काय किती काय केले काय नाही ते सगळं पुराव्यासहित आहे ना, मी पुराव्यासहित सगळं दि दिलेलंच आहे मी. आता एस पी साहेबाला तर अर्जच केलेलाच आहे ना. आता ह्याच्याला काय शासन हे दिलं ते दिलं. मी तर आता पैसे याला लेकराला ह्याच्या शिक्षणासाठी दिले असून सुद्धा ही विनाकारण असले कुबांडराव म्हणजे माणूस आहे काही काय, ह्याच्यामुळे योग्य ते शासन व्हावं हे आपलं बस, आपली काय हे करणार आहे. हे माणुसकीला कलंकच असला माणूस, लेकराला पैसे घेतो आणि दुसऱ्याचे नावं घेतो आणि मर्डर लावतो, याला पद्धत नाही ना आपल्या ह्याच्यात. असले कशाला धंदे करायचे आपण? काय त्या तपासात तिकडेच त्यांना काय झालं की कुठं आढळला तपास, त्याच्यामध्ये त्याने तिकून जी पुन्हा त्यांना ती जागेवर काहीतरी कुणी वरिष्ठांनी त्यांच्या काय केलं की तिथून यांनी बोलायला चालू केलं ना. हे हे आठ चार आठ दिवसात दहा दिवसात काय ते. आधी तर माझा ह्या पैशाचे काही संबंध नव्हता ना, माझे माझे पैसे मी मागत होतो, येत होतो, जात होतो, आपलं बस एवढंच. हे आता सुरू झालं त्याचं.
किती वेळेस तुम्ही पैसे मागायला आले होते?
नाही फोन करायचा ना मी त्याला, मी फोनवरच काय हे केलं फक्त एक एक वेळेसच फक्त ऑफिसमध्ये आलो त्याच्या, पुन्हा नाही ऑफिसमध्ये, फक्त बाकी फोनवरच. त्याची बाचाबाची झाली ती ना ऑफिसमध्ये, बाबा पैसे द्या मला, ही काय पद्धत नाही तुमची, असं तसं म्हणून झाली ती. त्यांचे वरिष्ठ होते तिथं गाजसाहेबसुद्धा बाचाबाची होत असताना.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि lokmat डिजिटल पाहत रहा. बीडहून हरिदास तावरे, lokmat डिजिटल.